मानाजी बापू माने यांनी सहविचार सभेमध्ये आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मानाजी बापू हे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. मानाजी बापू माने हे छक्के पंजे न करणारे कार्यकर्ते आहेत. कधीही नेत्याकडून कुठलीही अपेक्षा न करणारे कार्यकर्ते आहेत. विधानसभेला अनगरकरांच्या विरोधात रान उठवले गेलं. सुरुवात उमेश पाटील, रमेश बारसकर, मानाजी बापू माने यांनी केली होती. अनगरकरांना मदत होईल अशा पद्धतीनं या ठिकाणी ते मीटिंगचं नियोजन केलं गेलं आणि त्या मीटिंगमध्ये आमचे विरोधक अनगरकर आहेत आणि या बी टीमचे विरोधक आम्ही आहे. अनगरकरांची बी टीम म्हणून आम्हाला कुठं काम करता येतंय का अशा पद्धतीचा विचार त्यांचा चालू आहे. मोहोळमध्ये देखील बी टीम करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. पण मला जनतेवर विश्वास आहे, या बी टीमवाल्याला जनता खड्यासारखं बाजूला करल आणि अनगरकरांचा पराजय करल असं मला या ठिकाणी वाटतं.
मोहोळचे माजी आमदार भाजपात प्रवेश करणार आहेत, पण कुठंतरी भाजपचे पदाधिकारी त्यांच्यावर नाराज दिसतात, त्याबद्दल आपलं मत काय?
या ठिकाणी या मोहोळ तालुक्यामध्ये मोहोळ तालुका हा सातत्यानं गेल्या 30 वर्षापासून एक हाती सत्ता मोहोळचे माजी आमदार राजनजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली होती. मला त्यांना भाजपमध्ये प्रवेश करत असताना भाजपचे पदाधिकारी काय म्हणतात याच्याबद्दल देखील सांगायचंच आहे, कारण ज्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मागील 30 वर्षापासून केवळ राजन पाटील यांना विरोध म्हणून भाजपमध्ये कुठलाही कार्यकर्ता नसताना, कुठलंही सत्ता नसताना, कुठलंही पद नसताना त्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थानं एकतर्फी लढाई दिली आणि त्या लढाईची त्यांना किंमत मोजावी लागली. वेळोवेळी खोटे गुन्हे दाखल झाले, त्यांचे व्यवसाय बंद पाडण्यात आले, त्यांच्या शेताकडे जाणाऱ्या पाईपलाईन फोडण्यात आल्या, अनेक प्रकारच्या अडचणी त्यांना या ठिकाणी प्रस्थापित नेत्याने आणल्या. तरी देखील त्यांनी न डगमगता भाजपचा झेंडा हातामध्ये घेऊन लढाई लढली. आज भाजपची सत्ता आली, भाजपचा मुख्यमंत्री झाला, केंद्रामध्ये सत्ता आली, म्हणजे झाड लावलं आणि ज्या वेळेला फळं येत आहेत त्यावेळेला त्याच झाडाला तोडण्याचा प्रयत्न करणे, त्याच झाडाचं पाणी बंद करणे, अशा प्रकारचा विचार असणारी लोक फळं आल्यानंतर भाजपकडे जात आहेत. हा त्यांचा व्यक्तिशः प्रश्न आहे. पण मला त्यांना आपल्या माध्यमातून एक प्रश्न विचारायचा आहे.
की आम्ही 7वी 8वीमध्ये असताना फरक स्पष्ट करा अशा प्रकारचा प्रश्न आम्हाला विचारला जायचा. तसाच प्रश्न मी त्यांना विचारतो की फरक स्पष्ट करा की आपण भाजपमध्ये का चाललेला आहे, याचं स्पष्टीकरण खऱ्या अर्थाने या तालुक्याला देण्याची आवश्यकता आहे. आपण जर म्हणत असाल आम्ही विकासासाठी चाललो, आम्ही वेगळ्या गोष्टीसाठी आमची प्रगती करून घेण्यासाठी चाललो, या तालुक्याच्या विकासासाठी चालला का स्वतःच्या अडचणीसाठी चालला याचं देखील उत्तर या तालुक्याला पाहिजे. विकासाच्या बाबतीत जर तुम्ही म्हणत असाल तर या इथली ग्रामपंचायत तुमच्या ताब्यामध्ये, इथली पंचायत समिती तुमच्या ताब्यामध्ये, इथली जिल्हा परिषद तुमच्या ताब्यामध्ये, इथला पालकमंत्री तुमच्या विचाराचा, इथलं राज्य सरकार तुमच्या विचाराचं, केंद्रातलं सरकार तुमच्या विचाराचा, इथला सातत्यानं खासदार तुमच्या विचाराचा असताना देखील मग आपण काय विकास केला? आपण या तालुक्यामध्ये एवढं सत्ता उपभोगलेली असताना, एक हाती सत्ता असताना या तालुक्याचा विकास करू शकला नाही, तर आता तुम्ही भाजपमध्ये जाऊन काय विकास करणार आहे अशा प्रकारचा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी पडत
मानाजी बापू हे आपल्यासोबत वारंवार दिसतात आणि आपले चांगले संबंध ही देखील दिसतात, पण त्यांचे चिरंजीव कुठंतरी आपल्यावर वारंवार टीका करत चालले, त्याबद्दल आपलं मत काय?
आहे. मानाजी बापू हे एक प्रामाणिक कार्यकर्ता आहेत. कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करणारा, छक्कपंज न करणारा, सरळ व्यक्तिमत्व असलेले मानाजी बापू माने आहेत. नेत्याकडून कुठलीही अपेक्षा न करणारे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी उपसभापती म्हणून चांगल्या पद्धतीनं काम केलेलं असताना आज ज्या पद्धतीनं विधानसभेला अनगरकरांच्या विरोधात रान उठवले गेलं, सुरुवात उमेश पाटील, रमेश बारसकर, मानाजी बापू माने यांनी केली होती, पण आज त्यांच्यावर स्पष्टीकरण देण्याची वेळ का आलेली आहे तर एकाच रेशन कार्डमध्ये असलेले त्यांचे चिरंजीव आज अनगरकरांच्या मांडीला मांडी लावून बसत आहे. त्यामुळं त्यांना या ठिकाणी स्पष्टीकरण द्यायची वेळ आलेली आहे. त्यांच्या मुलानं याच्याबद्दल मंथन केलं पाहिजे आणि योग्य रस्ता धरला पाहिजे असं मला वाटतं.
समविचार बैठकीत आपली अनुपस्थित होती, परंतु संघर्ष बचाव समितीचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. पण कुठंतरी आपण उमेश पाटील, आपण आमदार राजू खरे नसताना देखील सुद्धा मागं चर्चा सुरू होती की हे कुठंतरी संघर्ष बचाव समिती फोडण्याचं काम करतात, त्याबद्दल आपलं मत काय?
मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, जणी सहविचार सभा या ठिकाणी घेतली गेली, आमचे सहकारी मित्र विजयराज डोंगरे यांनी ही सभा बोलवली होती आणि त्या मीटिंगला जाणून बुजून उमेश पाटील असतील, रमेश बारसकर असतील, चरणराज चौरे असतील, यांना लांब ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. काय मतभेद असतील तर बंद दाराच्या आड या ठिकाणी चर्चा करायला पाहिजे होती. एकमेकाचे हेवेदेवे त्या ठिकाणी आदळ आपट त्या ठिकाणी करायला पाहिजे होती. पण तसं न करता या ठिकाणी अनगरकरांना मदत होईल अशा पद्धतीनं या ठिकाणी ते मीटिंगचं नियोजन केलं गेलं. आणि त्या मीटिंगमध्ये आमचे विरोधक अनगरकर आहेत आणि या बी टीमचे विरोधक आम्ही आहे. त्यामुळं सर्वसामान्य जनता हे सगळं ओळखून आहे की हे सहविचार मीटिंग घेणे, त्याच्या मागं जेवणाचा कार्यक्रम करणे, हे सगळं कुठून होतंय, काय होतंय, हे लोकांना शंका घेण्यासाठी जागा आहे. म्हणून अजून देखील वेळ गेलेली नाही. आपला विरोधक एकच असेल तर या ठिकाणी बंद दाराआड चर्चा केली पाहिजे आणि विरोधकाला नामोहरण करण्यासाठी आपण सगळी एकसंघ राहिलं पाहिजे. विरोधकाला मदत होण्यासाठी आपण बी टीम म्हणून या ठिकाणी काम केलं नाही पाहिजे, अशा प्रकारचा विचाराचा मी कार्यकर्ता आहे. या मोहोळ शहरामध्ये देखील त्याच पद्धतीनं अनगरकर भाजपमध्ये चाललेले आहेत. 29 तारखेला त्यांचा प्रवेश आहे. अशा पद्धतीच्या पेपरला बातम्या सोशल मीडियावर या ठिकाणी सर्व चालू असताना या मोहोळ शहरातली देखील अशाच पद्धतीनं बी टीम, अनगरकरांची बी टीम म्हणून आम्हाला कुठं काम करता येतंय का, अशा पद्धतीचा विचार त्यांचा चालू आहे. मोहोळमध्ये देखील बी टीम करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. पण मला जनतेवर विश्वास आहे, या बी टीमवाल्याला जनता खड्यासारखं बाजूला करल आणि अनगरकरांचा पराजय करल असं मला या ठिकाणी वाटतं.
मोहोळ बचाव संघर्ष समिती हे फुटण्याचं कारण उमेश पाटील आहेत असे म्हटलं जात आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक तरी कारण उमेश पाटील यांनी चुकीच्या पद्धतीने वागलेले आहेत, एक तरी कारण त्यांनी द्यायला पाहिजे. एखादा खेळाडू असतो, कुणाला 20च्या स्पीडनं पळता येते, कुणाला 40च्या स्पीडनं पळता येते, कुणाला 60च्या स्पीडनं पळता येते, कुणाला 80च्या स्पीडनं पळता येते. आणि हे तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर हे सगळं माहीत असते. पण एखादा खेळाडू इंटरनॅशनल असतो, तो 100च्या स्पीडनं पळतो, पण ह्या 60च्या स्पीडनं पळणाऱ्याला असं वाटतंय की माझ्या पुढं कोणीच गेलं नाही पाहिजे. पण 100च्या स्पीडनं पळलं त्याची काय चूक आहे? 100च्या स्पीडनं पळणाराला तुमचा स्पीड वाढत नाही, त्याला त्याची काय चूक आहे? त्यामुळं उमेश पाटलाला बदनाम करण्याचं काम कुणी केलं नाही पाहिजे. उमेश पाटला 100 न जर पळत असेल तर तुम्ही देखील 105 न पळलं पाहिजे असं मला वाटतं.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीत आपला स्वतःचा पॅनल असणार आहेत का आणि कोणकोणचे नेते आपल्यासोबत असणार आहेत?
या ठिकाणी मोहोळ नगरपालिकेच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अनगरकरांच्या विरोधामध्ये जे जे असतील ते ते आमच्या सोबत असतील. मग ते उमेश पाटील असतील, सर्व मोहोळ शहरातले त्यांच्या विरोधात काम करणारे सर्व कार्यकर्ते असतील आणि यांना सोबत घेऊन या ठिकाणी अनगरकरांचा पराजय करणार अशा प्रकारचा आम्ही निश्चय केलेला आहे. या ठिकाणी मोहोळ नगरपालिकेची स्थापना झाली आणि मोहोळ नगरपालिकेची स्थापना व्हायच्या आधी देखील 25-30 वर्षे अनगरकराच्या हातामध्ये सत्ता होती. अनगरकर याच मेन रस्त्यावरनं जात होते, याच मेन रस्त्यावरनं येत होते. मग ते माजी आमदार असतील, स्वतःला युवा नेते म्हणून घेणारे बाळराजे पाटील असतील किंवा त्यांचे अनेक जण त्या ठिकाणी या रस्त्यानं जात असतील, पण मागील 20 वर्षामध्ये त्यांना कधी मोहोळचा रस्ता करावा असं वाटलं नाही. मी नगराध्यक्ष झालो आणि एका वर्षामध्ये स्वखर्चातनं रस्ता करून दाखवला. परतच्या काळामध्ये 9 वर्ष झालं या मोहोळ नगरपालिकेची निवडणूक लागली नाही, म्हणजे 29 वर्षामध्ये एकदाच फक्त रस्ता झाला, ते देखील मी स्वतः या ठिकाणी रस्ता केला, याचा मला सार्थ अभिमान आहे. पण मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, मोहोळ नगरपालिकेचा या ठिकाणी प्रशासक लागल्यापासून मोहोळ नगरपालिकेचं एस्टिमेट होऊ दिलं नाही, तांत्रिक मान्यता मिळू दिली नाही, प्रशासकीय मान्यता मिळाली नाही. मोहोळ नगरपालिकेचा सगळा निधी अनगरला नेण्याचं पाप त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मोहोळची लोकसंख्या 40 ते 45 हजार असताना मोहोळच्या पाणी पुरवठ्याची किंमत 43 कोटी होती. अनगरची या ठिकाणी सगळ्या 4 गावाची मिळून 11,000 लोकसंख्या असताना अनगरची 79 कोटी रुपयाची पाईपलाईन या ठिकाणी केली जाते. ड्रेनेज लाईनच्या बाबतीत देखील तशाच पद्धतीनं मोहोळला कमी आणि अनगरला जास्त, अशा प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी DPDCची मीटिंग झाली असेल, राज्य सरकारचा निधी असेल, दलित वस्तीचा निधी असेल, दलित इतरचा निधी असेल, मोहोळपेक्षा जास्त अनगरला नेण्याचं काम या ठिकाणी माजी आमदारांनी या ठिकाणी केलेलं आहे. मोहोळचा जनावरांचा बाजार देखील या ठिकाणी बंद पाडलेला आहे आणि अनगरला चालू केलेला आहे. मोहोळच्या मार्केट कमिटीमध्ये जे सर्वसामान्य लोक राहतात, अनेक वर्ष झालं त्यांची दुकानं आहेत, त्यांची दुकानं खाली करून या ठिकाणी अनगरकरांची लोक त्या ठिकाणी घुसवलेले आहेत. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आमच्या गुमतेचं दुकान खाली केलं, शहाचं दुकान खाली केलं, चेतनबाई शहा, कैलासवासी चेतनबाई शहा यांचं दुकान या ठिकाणी खाली गेलं. असे अनेक दुकानं मार्केट यार्डामधले खाली करून अनगरची लोक त्या ठिकाणी घुसवण्याचं पाप त्यांनी या ठिकाणी केलंय. पण त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, कुणाला देखील वाटत नव्हतं या ठिकाणी विधानसभेला परिवर्तन होईल आणि त्यांचा आमदाराचा पराजय होईल. त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये मार्केट कमिटी देखील आज कुणाला वाटत नसेल, पण येणाऱ्या काळामध्ये मार्केट कमिटीची निवडणूक लावून ती मार्केट कमिटी ज्या पद्धतीनं आमदारकीची निवडणूक जिंकवलो त्याच पद्धतीनं मार्केट कमिटीची देखील निवडणूक आम्ही जिंकू, अशा प्रकारचा आम्हाला आत्मविश्वास आहे.